नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील Bigg Boss Marathi season five याचे एपिसोड खूप धमाकेदार चालू आहे. टी आर पी एक नंबरला आहे. चार सीझनमध्ये जितकी टी आर पी झाली नाही तितकी ह्यावेळेस टी आर पी बिग बॉसची दोन आठवड्यातच झालेली आहे आणि त्यामुळंच बिग बॉसची न्यूज घेऊन एक मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. बिग बॉसची एक जबरदस्त अपडेट माझ्यासमोर आलेली आहे. ती अपडेट मला दुपारीच कळाली होती मित्रांनो, पण मी पहिली अपडेट कन्फर्म करतो आणि मगच तुमच्या पुढे आणतो, नंतर तुम्ही म्हणायला नको की बाबा हा खोटा बोलतो म्हणून. तर मित्रांनो, न्यूज अशी आहे की आज तुम्हाला माहिती आहे वीकेंड का वारचा दुसरा दिवस होता. अक्षय कुमार आले होते आणि त्यावर जेव्हा बॅकसीनमध्ये दाखवलं तेव्हा जान्हवी परत कोणासोबत तरी भांडताना दिसत होती. त्यामुळे रितेश देशमुखने तिला परत खडसावलं आणि एक चुगली सांगायची होती, तर चुगली अक्षय कुमारने अशी सांगितली निकीला की जान्हवी तुमच्याबद्दल बोलत होती की आपण कष्ट करतो आणि निकी ही क्रेडिट घेऊन जाते, तर त्यामुळे त्याच्यावर जान्हवी नाही बोलली, अक्षय कुमारला जान्हवी नाही बोलली. तर त्यावर रितेश भाऊ त्यांच्यावर चांगलेच भडकले आणि रितेश भाऊ म्हणले की जान्हवी, आम्ही इथं बिग बॉस शो बघतोय, आम्ही लाईव्ह हा व्हिडिओ बघितलाय, तुम्ही असं म्हणताय म्हणून. त्यावर जान्हवीला खूप हायपर टेन्शन आलं, तिला कळतच नव्हतं काय करावं. एक तर ॲक्च्युअली तिचं बाहेर खूप तिची रेटिंग खूप कमी झालेली आहे, खूप तिची बदनामी झालेली आहे, तिची वोटिंग खूप डाऊन येणार समजा ती नॉमिनेशनमध्ये आली तरी पण. आणि त्यावर तिचे फ्रेंड्स पण आता सुटत आहे, कारण की अक्षय कुमारने तिची चुगली केलेली आहे व यावर जान्हवीला ते हायपर टेन्शन सहनच नाही झालं आणि त्यामुळे जान्हवी चक्कर येऊन पडली आणि नंतर तिला डीपी भाऊ आणि वैभवने उचलून तिला बीबीचा जो हॉस्पिटल आहे, जो दवाखाना आहे, मिनी दवाखाना, त्याच्यामध्ये तिला तिथं ॲडमिट केलं. आणि मित्रांनो, सध्याला जान्हवीची ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे डॉक्टर तिला कन्सल्ट करत आहे की तिचा बी पी लो झाला का बी पी हाय झाला. तर एवढी भांडणारी जान्हवीला अचानकच काय झालं की अचानकच ती एवढ्या एवढ्या गोष्टींनी चक्कर येऊन पडली. तर मित्रांनो, अशी ही बिग बॉसची खबर आलेली आहे. तर त्यावर तुम्हाला काय वाटतं की जान्हवी ही खरंच चक्कर येऊन पडली असेल का, कधी नाटक करत असन? ह्यो जो मुद्दा आहे, ह्यो जो प्रश्न आहे, याच्यावरून वाचण्यापासून ती खरंच नाटक करत असन का ती खरंच चक्कर येऊन पडलेली आहे, तुम्हाला काय वाटतं? तर मित्रांनो, दुसरी गोष्ट होती ही वोटिंगची. तर वोटिंगचं आपण नॉमिनेशनचं बघितलं तर सहा जण या नॉमिनेशनमध्ये आले होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यापैकी तर तुम्हाला माहिती आहे की पहिले तीन तर सेफ होते. पहिले तीनमध्ये निकी तांबोळी, सूरज चव्हाण आणि घनश्याम हे तिघेही चांगला गेम खेळत आहेत, चांगल्यापैकी गेम त्यांचा बिग बॉसमध्ये दिसत आहे आणि त्यांच्यामुळे बिग बॉसची टी आर पी चांगली आहे. त्यामुळे या तिघांना तर बिग बॉस काय घराच्या बाहेर काढणार नाही आहे. तर राहिले तीन, पॅडी भाऊ, निखिल दामले आणि योगिता. तर मित्रांनो, कालच योगिताला बिग बॉस बोलले होते आणि रितेश भाऊ बोलले होते की तू बाहेर जाऊ नको, कारण की तू खूप चांगला गेम खेळू शकते. म्हणजे बिग बॉसनी तिच्यावर हा विश्वास दाखवला आहे की ती चांगला गेम खेळू शकते. त्यामुळे योगिताची पण शक्यता कमी आहे की तिला बाहेर काढतील.
पॅडी भाऊला एक आठवडा अजून ठेवते ना असं वाटतं. जर नॉमिनेशनमध्ये आले तर काढते पुढच्या आठवड्यात आणि नाही आले तर ठेवते, फ्रँकली स्पीकिंग. आणि मित्रांनो, राहिला निखिल दामले, तर अं, सगळीकडून सोशल मीडियावरून येत आहे की नो नो नॉमिनेशन होईन म्हणून, नो इविक्शन होईन, इविक्शन यावेळेस होणारच नाही आहे असं सगळीकडे येत आहे. पण जर इविक्शन झालं मित्रांनो, तर माझ्या मते निखिल दामले हा घराच्या बाहेर जाईल. याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.